एकजुटींचा एकोट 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 एकोट. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा एकोट एकोट.
नांदेड-मुदखेड तालुक्यातील धनगर समाज बांधवांच्या वतीनं ST प्रवर्गात समाविष्ट तातडीनं अंमलबजावणी मागणीसाठी तहसीलदारांना निवेदन देण्यात येऊन राज्यातील पंढरपूर इथं सुरू असलेल्या आमरण उपोषणास पाठिंबा देण्यात आला. राज्यातील धनगर जमात पिढ्यानपिढ्या मेंढ्या पालनाचा व्यवसाय करीत असून सन 1956च्या यादीत SC ST अनुक्रमांक 36वर धनगड असा उल्लेख करण्यात आला. त्यामुळे धनगर जमात संविधानिक आरक्षण हक्कापासून वंचित राहिली. वास्तविक धनगड नावाची जमातच अस्तित्वात नसून अर्थ वेगळा लावून धनगर समाजाला आरक्षण हक्कापासून बाजूला ठेवण्यात आले असल्याचा दावा धनगर समाजाचे मुदखेड तालुका नेते व माजी नगराध्यक्ष लक्ष्मण देवदे यांनी केला.
व शहराच्या वतीनं मुदखेड तहसीलला धनगर समाज ST आरक्षण अंमलबजावणीसाठी जे निवेदन देण्यासाठी धनगर समाज जमलेला आहे. आज आमचं आज 10 ते 12 दिवस झालं, 14 दिवस, 14 दिवस झालं पंढरपूरमध्ये आमचे समाज बांधव बोराडे आणि दीपक बोराडे आणि माऊली हळवे हे बांधव आमचे पंढरपूरमध्ये आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही आज मुदखेड तालुक्यातील सर्व समाज बांधव रास्ता रोको करणार होतो, पण पोलीस प्रशासनाने परवानगी दिली नसल्यामुळं यावेळेस तर आम्ही पोलीस प्रशासनाला सहकार्य म्हणून थांबलो, पण पुढच्या जर समजा लवकरात लवकर धनगर समाज आरक्षण अंमलबजावणी झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडू. और धनगर समाजाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी धनगर समाज बांधव आज रस्त्यावर उतरलेले आहेत. तरी शासनाला विनंती आहे की आमची ही मागणी लवकरात लवकर मान्य करावी आणि धनगर समाजाला योग्य न्याय द्यावा.
मतदारसंघ सोडून लोकसभा लढवली, त्यांच्याकडे आमचं शिष्टमंडळ गेलेलं होतं. त्या शिष्टमंडळाला त्यांनी कसल्याही प्रकारचं मी नोंद देऊ शकत नाही, मला ST समाजाचा रोष पत्करायचा नाही, असं जर लोकप्रतिनिधी जिल्ह्याचे खासदार आमदार जर बोलत असतील तर त्या लोकांनाही कुठेतरी धनगर समाजाने धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. मग ते कोणत्याही राजकीय पक्षाचे असोत, जो धनगराचा नाही तो आपल्या आपणही त्याचे नाही ही भावना आपण कायम ठेवावी आणि ST आरक्षणाची अंमलबजावणी माननीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांनी ताबडतोब अंमलबजावणी करून आमच्या धनगर समाजाच्या प्रत्येक गरजू विद्यार्थ्याच्या हातात STचा दाखला द्यावा हेच निवेदन देण्यासाठी आज आम्ही मुदखेड शहर व ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहून शासनाचं लक्ष धनगर समाजाकडे वेधण्यासाठी उपस्थित झालो.
यापूर्वी शासनानं मुंबई उच्च न्यायालयात धनगर जमात अस्तित्वात नसल्याचं प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे. तरी आजपर्यंत अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र धनगर समाजाला देण्यात आलेलं नाही. मुदखेड तालुका सकल धनगर समाज बांधवांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता, परंतु पोलीस प्रशासनानं परवानगी नाकारल्यानं आरक्षण हक्काच्या मागणीसाठी दिनांक 23 सप्टेंबर सोमवार रोजी तहसीलदार आनंद देऊळगावकर यांना भेटून मागणीचं लेखी निवेदन धनगर समाजाचे प्रमुख लक्ष्मण देवदे, गजानन कमळे, गुलाब सूर्यवंशी, कानोबा बिस्मिले, नितीन माने, गोविंद बने, अविनाश धारके, भगवान पानेवार, वामन गुंठे यांच्यासह असंख्य समाज बांधव उपस्थित होते. पंढरपूर इथं सुरू असलेल्या दीपक बोराडे यांच्या आमरण उपोषणास पाठिंबा तसंच समर्थन देण्याचा निर्णय सकल धनगर समाज बांधवांनी घेतला आहे. आमरण उपोषणाची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा समाज बांधवांनी दिला. जब्बार शेख, Arvachin Maharashtra, नांदेड.